नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज अष्टविनायकांपैकी रांजणगाव इथे महागणपतीच्या दर्शनाला तुमच्यासह आले आहे. ओम खर्वं स्थूलतनु गजेंद्रवदनं लंबोदरं सुंदरं प्रस्यंदमंदगंधलुब्धमधुपं व्यालोलगंडस्थलं दंताघातविदारितारिरुधिरैः सिंदूरशोभांकरं वंदे शैलसुतासुतं गणपतिं सिद्धिप्रद कामदम्. ओम महागणपतये नमः. अष्टविनायकापैकी सातवं ठिकाण पुणे जिल्ह्यातील रांजणगाव हे क्षेत्र. हे क्षेत्र पुणे जिल्हा शिरूर तालुक्यात आहे. पुणे नगर या मार्गावर पुण्यापासून एकतीस किलोमीटरवर रांजणगाव आहे. इथे जायला पुण्याच्या शिवाजीनगरहून बस आहेत. रेल्वेनं प्रवास करायचा तर पुणे दौंड या मार्गावर उरळी स्टेशनवर उतरायचं आणि दहा मैलावर घोड नदीकाठी रांजणगाव क्षेत्र येतं. शिव शंकरांनी हे क्षेत्र वसवलं असं म्हणतात. या गावाला पूर्वी मणिपूर असं म्हणत. इथेच शिवशंकरांनी गुत्समद पुत्राचा म्हणजे त्रिपुरासुराचा वध केला. हा सगळा उल्लेख गणेश पुराणात आढळतो. पूर्वी गुत्समद नावाचे विद्वान पंडित ऋषी होते. ते गणेश भक्त होते. एकदा गुत्समद ऋषींना जोराची शिंक आली आणि या शिंकेतून अगदी एक छोटा बालक बाहेर पडला. हा रक्तवर्णी मुलगा त्याला गुत्समदानी आपला पुत्र मानला. हा मुलगा त्रैलोक्य पादाक्रांत करील आणि इंद्रालाही जिंकेल इतका पराक्रमी होईल या त्याच्या भविष्यवाणीनं त्याचं नाव त्यांनी त्रिपुरासूर ठेवलं. गुत्समदानी त्याला ओम गणानाम तवाम गणपतीम या गणेश मंत्राची दीक्षा दिली. त्रिपुरासुराने गणेशाची उपासना चालू ठेवली आणि श्री गणेशानं प्रसन्न होऊन त्याला लोह, सुवर्ण आणि चांदी याची तीन नगरं बहाल केली. तीन पुरांचा मालक म्हणून हा त्रिपुर राजा बनला. त्रिपुरासूर हे नाव त्यानं सार्थ केलं. आता श्री गणेशाच्या कृपा प्रसादानं तो अधिकच उन्मत्त झाला. त्याने पृथ्वी, स्वर्ग, पाताळ सर्वांवर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. सर्व देव शिवशंकरांना शरण गेले. या त्रिपुरासुराचा वध आपणच करू शकता अशी प्रार्थना केली. शिवशंकर आणि त्रिपुरासुर तुंबळ युद्ध झालं, पण शिवशंकरांना यश येईना. त्रिपुरासुर गणेश भक्त आहे लक्षात घेऊन शिवशंकरांनी पण गणेश स्तवन गायचं ठरवलं आणि या प्रसंगी महर्षी नारदांनी शिवशंकरांना संकटनाशन गणेश स्तोत्र म्हणून दाखवलं आणि ते रोज एकवीस वेळा म्हणून तुम्ही त्रिपुरासुरावर चाल करा असा सल्ला दिला. नारद उवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यं आयु कामार्थ सिद्धये. हे स्तोत्र प्रसिद्ध असून सर्वांना हे स्तोत्र पाठ आहे. शिवशंकरांना त्रिपुरासुराचा वध एका बाणात त्यामुळे करता आला. त्याची तीन नगरे उद्ध्वस्त झाली. भगवान शिवशंकरांच्या कार्यात सिद्धी मिळाली आणि अशी सिद्धी मिळण्यासाठी श्री गणेशाची प्रार्थना उपयोगी ठरली. पूर्वीचे मणिपूर, आज गावाचं नाव रांजणगाव असं आहे. रांजणगावात सोने नाणं यानं भरून पुरलेला एक रांजण सापडला होता, पण त्याबाबतची अधिक माहिती किंवा इतिहास कळला नाही. शंकरांनी येथे गणेश मंदिर स्थापन केलं आणि महागणपती असं नाव दिलं. या मंदिराच्या आवारात एक मोठी विहीर आहे. रांजणगावचा महागणपती मंदिर हे वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आहे. मंदिराची रचना दिशा साधन वापरून केलेली असल्यामुळे उत्तरायणात सूर्याचे किरण सकाळ, दुपार, संध्याकाळ या तिन्ही वेळी महागणपतीच्या डोक्यावर, पोटावर आणि पायावर पडतात. करवीर नगर कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये किरणोत्सव असाच बघण्यासारखा असतो. असाच किरणोत्सव रांजणगावला असतो. अष्टविनायकांपैकी रांजणगावचं विशेष म्हणजे इथली मूर्ती खूप देखणी आहे. पूर्वाभिमुख आहे, सोंड डावीकडे आणि आरामशीर मांडी घालून बसलेला हा महाकाय गणपती, कपाळ मोठं आणि भव्य असून त्यावर लावलेलं गंध या मूर्तीची शोभा वाढवतं. बाजूला रिद्धी सिद्धी उभ्या आहेत. पूर्वी या देवळात दहा तोंड आणि वीस हात असलेल्या गणपतीची मूर्ती होती म्हणे. ती आता तळघरात ठेवलेली आहे. हा गणपती आपल्या भक्तांच्या नवसाला पावतो, मनातल्या इच्छा पूर्ण करतो, भक्तांचे संरक्षण, संगोपन आणि संवर्धन करतो. इथे नवस करायला आणि नवस फेडायला अनेक भक्त येतात. रांजणगावात हे मंदिर अगदी मुख्य रस्त्यावर मध्यवर्ती आहे. मंदिराचा गाभारा श्रीमंत थोरले माधवराव पेशव्यांनी बांधला. सभामंडप इंदूरचे सरदार किबे यांनी बांधला, तर ओवऱ्या पेशव्यांचे सरदार पवार आणि शिंदे यांनी बांधला. लाकडी छत, हंड्या, झुमर त्यामुळे या मंदिराची शोभा वाढलेली आहे. मूर्ती ध्यानस्थ बसलेली असल्यामुळे याला महागणपतीची ध्यानमुद्रा असं म्हणतात. पुराणामध्ये महोत्कट गणेश म्हणून याचा उल्लेख केलेला आढळतो. भाद्रपद आणि माघ महिन्यात उत्सव असतो. भक्तनिवास आणि राहण्याची भोजनाची व्यवस्था आहे. देवस्थानतर्फे अल्प दरात महाप्रसादाचा लाभ घेता येतो. या स्थानी मल्हारराव होळकर, महादजी शिंदे, यशवंतराव चंद्रचूड, छत्रपती शाहू महाराज, थोरले माधवराव पेशवे यांनी दर्शन घेऊन त्यांच्यावर गणेश कृपा झाली असल्याचा उल्लेख आहे. नामदेव बुवांची समाधी इथे आहे. निळोबा रायांची समाधी जवळच पिंपळनेरला बारा किलोमीटर अंतरावर आहे. या गणपतीला नमस्कार करून आपण म्हणूया, आहे मंडप लाकडी छतवरी, हंड्या जुनी झुंबरे, बाजूला दिसते विहीर दगडी, आवार मोठे बरे. आहे रांजणगाव क्षेत्र महिमा, हे स्थान नित्य आठवे, द्यावे ही सकला महागणपती, कुणाला जे जे हवे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.